Hello friends, Bhakti's किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आलेलो आहोत लहान मुलांची कपड्यांची शॉपिंग करायला. तर इथे असंख्य असे लहान मुलांचे नाईट ड्रेस आहेत. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे आणि चांगले व्यवस्थित टिकाऊ आहेत. आणि काय प्राईज आहे वगैरे ते विचारूया आपण इथल्या शॉप ओनरला. तर चला सुरुवात करूया. आपके शॉप के बारे में बताइए, क्या क्या है अपने पास वैरायटी?
बच्चे का नेट का है, रात में पहनने के लिए, कॉटन है।
हाँ हाँ हाँ, तो दिखाइए ना क्या क्या है कपडे. तर हे बघा, हे ना यांच्या इथे सगळे नाईट ड्रेस आहेत. हे बघा लहान मुलांचे. तो भैया क्या एज से क्या एज तक है, एज क्या है?
1 साल से लेकर 12 साल तक।
1 साल से लेकर 12 साल।
1 साल से 12 साल तक, लड़की लड़को दोनों दोनों के है. तर हे बघा फ्रेंड्स, नाईट ड्रेस आहेत. हे बघा, हे बघा होजरी फॅब्रिक आहे आणि खूप सुंदर क्वालिटी आहे.
हौजरी फैब्रिक
तर एक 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 करून आपण बघूया. तर असा आहे हा बघा, हे कॉटन आहे ना भैया? प्युअर कॉटन आहे. हे बघा प्युअर कॉटन आणि प्लस वरती आणि खालती. आणि हे बघा लहान मुलांचे किती सुंदर फ्रॉक आहेत. तो भैया ये क्या प्राइस में?
100 का एक है,
100ला एक आहे. अच्छा, और ज़्यादा अगर लिया तो कम करेंगे आप?
150 का दो।
150 का दो, 150ला दोन आहे. इसमें क्या क्या दिखाइए ना कलर्स वगैरह
लिखा हुआ है।
दाखवते तुम्हाला. हे बघा, हा एक आहे, तो एक आहे. हे बघा लहान मुलींचे खूप सुंदर सुंदर कपडे आहेत. हे बघा हा एक आहे. हे बघा, आणि 150ला दोन देणार, 100ला एक, 150ला दोन. तर खूप सुंदर आणि मटेरियल कपडा पण खूप सुंदर आहे. ते प्युअर कॉटन आहे भैया, प्युअर कॉटन आहे हे. हे बघा, हे नाईट ड्रेस आहेत. तर हा दाखवते मी, हा वाला नाईट ड्रेस बघा किती सुंदर आहे. हे बघा ते वर लावलेत. तर हे 500ला जोडी आहेत, जर जास्त घेतले तर कमी जास्त करणार. तर हा बघा, हा एक आहे. हे बघा असं प्रिंट केलेलं आहे टेडी बेअरचे. हे बघा पूर्ण सेट आहे, नाईट ड्रेस सेट आहेत. हे बघा हा एक आहे आणि मेन म्हणजे ना क्वालिटी खूप सुंदर आहे. हे बघा हा पण आहे. हा बघा, हे बघा हा एक आहे, फ्लॉवर प्रिंट आहे, खूप सुंदर. भैया ये लड़के वो भी पहन सकते, लड़के भी ना, दोनों के लिए है ना, दोघांसाठी आहेत. तर आता मी तुम्हाला थोडक्यात दाखवते सगळे, आता हे काढणं पॉसिबल नाही आहे. हे बघा असं सेट आहे पुरा, म्हणजे पैजामा प्लस वरचं कॉलरवाला पण आहे. भैया ये क्या मटेरियल है? अच्छा लग रहा है ये होजरी.
हौजरी हौजरी
अच्छा, तो इसके क्या वॉश वगैरह कैसे करना है?
Normal
Normal wash, machine wash चलेगा? अच्छा, तर आता हे बघूया, हे बॉईज का है क्या?
दोनों दोनों यूनिसेक्स।
युनिसेक्स. तर हे लहान मुलांचे आहेत. ये कितने साल के बच्चों के? 1 साल. तर 1 वर्ष 2 वर्ष असे. हे बघा, ये कॉर्सेट है ना पूरा, नाइट ड्रेस भी पहन सकते हैं, एज अ कॉर्सेट भी पहन सकते हैं. हे बघा भैया ऐसे उठाए. हे बघा, हे बघा, एक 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 दिखाइए. हा एक आहे. हे बघा हा एक आहे.
हा एक आहे. तो भैया, ये क्या प्राइस में है?
200.
200 का. और ज़्यादा लिया तो दो वगैरह, दो तीन?
350 का दो आ जाएगा.
300, 350चे दोन येऊन जाणार. तर खूप सुंदर सुंदर असे आहेत इथे. हे बघा, तर अजून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे बघा, एवढी अशी व्हरायटी आहे. हे बघा, तर असे आहेत. प्रिंट वगैरे बघा, सगळ्यांचे वेगवेगळे आहेत आणि मेन म्हणजे मटेरियल खूप चांगलं आहे. हे बघा, हे बघा, तर खूप सुंदर कापड आहे. हे बघा, हा किती छान आहे. हा बघा, असा चेक्समध्ये पण आहे, पॅन्ट आहे आणि वरचं आहे, दोन्ही आहे. तो भैया, ये वारंटी क्या है इसकी? कितना साल मतलब?
3 महीना की वारंटी रहेगा मैम, 3 महीना की वारंटी।
हाँ, 3 महिने. अच्छा, म्हणजे नॉर्मल वॉश करू शकतो, मशीन वॉश पण करू शकतो. तर खूप सारं काही आहे यांच्या शॉप. लहान मुलांचे ड्रेस बघा किती सुंदर आहेत. हे बघा, फ्रॉक्स आहेत हे. तर हे मला वाटतं 1 वर्ष वगैरे या एज ग्रुपच्या मुलांसाठी, लहान मुलांसाठी. आणि मेन म्हणजे व्हरायटी बघा ना किती सुंदर मिळते. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, खूप सुंदर सुंदर आहेत. हे बघा, आणि मेन म्हणजे रिझनेबल प्राईजमध्ये आहे. हे बघा, एकदम छान आहे. खूप सुंदर सुंदर फ्रॉक्स आहेत. असंच आहेत सगळ्या ड्रेस वगैरे, पॅन्ट्स आहे.